गडहिंग्लजमध्ये बालकुमार साहित्य संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पथनाट्य, ग्रंथदिंडी आणि काव्यसत्राने संमेलन सजले. ज्येष्ठ साहित्यिक गोविंद गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली सत्र संपन्न. गडहिंग्लज येथील सौ विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूलमध्ये विक्रम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने दुसरे बालकुमार साहित्य संमेलन विविध साहित्यिक उपक्रमांसह मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुप्रसिद्ध साहित्यिक गोविंद गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या संमेलनाचे उद्घाटन स्वर्गीय DA. Shinde साहित्य नगरीत प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने झाले. सर्वप्रथम विविध वाद्यांच्या गजरात आणि शोभायात्रेसह भव्य ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीचे उद्घाटन प्रसिद्ध कापड व्यापारी प्रवीण पावले यांच्या हस्ते करण्यात आले. विक्रम एज्युकेशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी बापूसाहेब शिंदे यांनी स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थितांना संबोधित केले. संमेलनाध्यक्ष गोविंद गोडबोले यांनी मुलांशी संवाद साधत साहित्याची गोडी निर्माण होण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यानंतर बालवाङ्मयाने सजलेल्या हस्तपुस्तिकेचे अनावरण विक्रम एज्युकेशन सोसायटीचे सदस्य सुभाषचंद्र अथने यांच्या हस्ते करण्यात आले. दुसऱ्या सत्रात किरण पाटील यांनी नव्या संधी नव्या वाटा या विषयावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तिसऱ्या सत्रात ज्येष्ठ कवी गोविंद पाटील, चंद्रकांत पोतदार, विलास माळी, रवी पाटील, DS Gurav यांनी आपल्या बहारदार कवितांनी उपस्थितांची मने जिंकली. चौथ्या सत्रात ज्येष्ठ बाल साहित्यिक गोविंद गोडबोले यांनी कथा सादर करत मुलांना मंत्रमुग्ध केले. दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांनी महाराष्ट्राची लोकधारा अंतर्गत विविध कलागुणांचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन संजय संकपाळ यांच्या हस्ते झाले. सांस्कृतिक विभाग प्रमुख ND Patil यांनी स्वागत केले तर MA Powar यांनी आभार मानले. या साहित्य संमेलनाला विक्रम एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी, पालक, विद्यार्थी, शिक्षक व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संमेलन समन्वयक AJ Harate यांनी उपस्थितांचे स्वागत केले तर मुख्याध्यापक DV Chavan यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.